नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्यावरती जहरी टीका करत भाजपचे नेते आणि आमदार राम कदम यांनी पवारांवरती गंभीर आरोप केले आहे. नेमकं यावेळी काय घडलं पाहूया.
माननीय शरद पवार साहेबांचं वक्तव्य की हा देश गाय आणि गोमूत्र या दिशेनं निघालाय, काय या वक्तव्याचा अर्थ आहे? माननीय पवार साहेबांसाठी ती गाय असेल, पण समस्त हिंदू समाजासाठी ती गोमाता आहे, पूजनीय आहे. कदाचित तुमच्यासाठी तिचं ते मूत्र असेल, पण आमच्यासाठी ते पवित्र गोमूत्र आहे. हा श्रद्धेतला, आस्थेतला फरक आहे. आणि हे विधान पवार साहेबांचं कधी येतं? ज्या वेळेस त्यांचे चेले माननीय आव्हाड करोडो करोडो लोकांची जी श्रद्धा आहे प्रभू राम, आमच्या देवाबद्दल ते मांसाहार करत होते असं म्हणतात. त्यानंतर माफी मागायचं सोडून प्रभू राम हे मदिरापान करत होते, नृत्य पाहत होते, असे अजून पुढे जाऊन आमच्या देवाला, आमच्या श्रद्धेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. आव्हाडांचं हे वक्तव्य आणि त्यानंतर येणारं पवारसाहेबांचं वक्तव्य हे दोन्ही जोडले तर काय अर्थ निघतो की श्रीमान शरद पवार साहेबांचा गट आणि ते स्वतः संपूर्णतः हिंदू विरोधी आहेत, राम भक्तांच्या विरोधात आहेत. आणि जर असं नसेल तर माननीय पवार साहेबांनी पुढे येऊन स्पष्ट करावं की ते आव्हाडांच्या मताशी समर्थन देत नाहीत, त्या मताला विरोध करतात. आणि जर ते गप्प बसत असतील तर हे स्पष्ट होतं की हे माननीय पवार साहेबांच्या सांगण्यावरून सगळं घडत आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.